श्री स्वामी समर्थ Swami seva या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर भगवान शंकरावर कोणत्या वस्तूचे अभिषेक केल्याने काय फलप्राप्ती होते, म्हणजेच शंकराच्या पिंडीवरती अभिषेकाचे काय महत्त्व आहे आणि काय आपल्याला फल प्राप्त होते. कोणताही अभिषेक करा, फल तर तेवढंच आपल्याला प्राप्त होणार आहे. शिव म्हणजे करुणेचा सागर, भक्तवत्सल्य आणि आपल्या भक्तांच्या भावना लगेच स्वीकारणारा देव. द्रव्य कितीही साधं असो, भक्ती शुद्ध असेल तर शंकर ते आनंदाने स्वीकारतात. तर चला तर मग जाणून घेऊया शिव अभिषेकातील प्रत्येक घटकाचे आध्यात्मिक फल. आपल्याला कोणत्या कोणत्या घटकाने आपल्याला अभिषेक करता येतो आणि त्याचं काय फल आहे तर ते प्रत्येकाने जाणून घ्या. व्हिडिओ प्रत्येकाने शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. तर आपण पाण्याने अभिषेक केल्याने काय फल प्राप्त होते तर मनाला शांती मिळते, शरीराला शुद्धता व घरात चैतन्य मिळतं. दुधाने अभिषेक केल्याने शरीर दोष, दुर्बलता दूर होते. आरोग्य लाभासाठी केला जातो हा अभिषेक आणि ग्रहदोष शांतीसाठी उपयोगी आहे. तसेच दह्याने अभिषेक केल्याने वैवाहिक सौख्य वाढते आणि सौंदर्य आकर्षण, वैवाहिक सौख्य वाढते. विशेषतः स्त्रियांनी केला तर पती सौख्य लाभते. तर तसेच मधाने अभिषेक केला तर आपल्याला लोकप्रियता व कीर्ती मिळते. व्यवसाय किंवा कला क्षेत्रात असरा असणाऱ्यांनी इच्छित फलप्राप्तीसाठी हा अभिषेक करावा, मधाने अभिषेक करावा. तसेच साखरेच्या पाण्याने अभिषेक केल्याने आनंद व मानसिक समाधान मिळते. घरात गोडवा आणि प्रेम वाढते. पंचामृताने अभिषेक केल्याने पंचामृतामध्ये आपल्याला पाच घटक घ्यायचे असते, दूध, दही, तूप, मध आणि साखर. तर असे पाच घटक एकत्र मिळून आपल्याला पंचामृत तयार करायचे. पंचामृताने जर अभिषेक केला तर सर्व प्रकारचे सुख मिळण्यासाठी हा उत्तम अभिषेक आहे. घरात आनंद, आरोग्य, संपत्ती, शांतता नांदते. तसेच बेलपत्राने अभिषेक म्हणजेच बेलपत्र आपण अर्पण केल्याने हे फल प्राप्त होते की पाप नष्ट होतात, पुण्य वाढते. शंकराला अतिप्रिय ही सेवा आहे. त्याचबरोबर केशर चंदन जलाने अभिषेक केल्याने, केशर चंदन जलयुक्त जर आपण अभिषेक केला तर मन प्रसन्न करतं. शुभकार्य, परीक्षा, मुलाखतीसाठी श्रेष्ठ असा अभिषेक आहे. भस्माने अभिषेक म्हणजेच भस्म आपण शंकराच्या पिंडीला लावतो, अर्पण करतो. तर अशी सेवा केल्याने अहंकार, मोह, लोभ दूर होतो. शिवाचा मूळ स्वभाव भस्मप्रिय आहे, तर ही सेवा शंकराला अतिप्रिय आहे.
तिळाच्या तेलाने अभिषेक केल्याने पितृदोष, शनिदोष व दुर्भाग्य निवारणासाठी हा अभिषेक केला जातो. मात्र हा अभिषेक विशेष वेळेवर व नियमानुसारच करावा. शक्यतो हा अभिषेक ब्राह्मणाकडून यांच्याकडून त्यांच्या मार्गदर्शनाखाली करावा. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवाला केवळ द्रव्यापेक्षा भाव महत्त्वाचा आहे. आपण ज्या गोष्टीने अभिषेक करतो ती स्वच्छ, पवित्र आणि श्रद्धेने युक्त असावी. श्रद्धा असेल तर थेंबही अमृत ठरतो. तसेच आपण कोणताही अभिषेक करा, पण श्रद्धेने अभिषेक करावा. तर मंडळी, या श्रावण महिन्यात भगवान शंकरावर आपल्याला एक तरी अभिषेक करायचा आहे किंवा सगळे अभिषेक केले तरीही चालणार आहेत. भावपूर्ण मनाने अभिषेक करूया. यातील प्रत्येक सेवा आपण या महिन्याभरात करू शकतो किंवा फक्त पाण्याने तरी आपण या महिन्यामध्ये ही सेवा करायलाच पाहिजे आणि भगवान शंकराची कृपा अनंतपटीने प्राप्त करूया. तुम्हाला जर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन माहितीसोबत.